Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही घरी सारंगची वाट बघत असते. तेव्हा ऐश्वर्या ही विचार करू लागते की सारंग असा कधी करत नाहीये, मग सारंगला एवढा वेळ का लागलाय असं पण इकडे ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे जानकी तिथे येते. जानकी ही ऐश्वर्याला बोलते की काय गं, कसला विचार करतेस? तेव्हा आता ही ऐश्वर्या काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा जानकी बोलते की अगं तू किती खोटी वागते यावर बोलायला एक जन्मसुद्धा कमी पडेल. अगं सारंग भाऊजींनी तुझ्यावर इतकं काही प्रेम केलेलं आहे, त्यांनी तुझ्यावर जीव ओवाळून टाकलाय. तुझ्या या खोटारडीपणावर आणि तुझ्या ह्या कटकारस्थानावर प्रत्येक वेळी ते पाणी फिरवत राहिले, कधीच त्यांनी लक्ष दिलं नाही. परंतु तू का अशी वागते? अगं तू इथे फेऱ्या मारत बसली आहेस. तेव्हा आता इकडे जानकी जेव्हा या ऐश्वर्याला बोलत असते तेव्हा ऐश्वर्या बोलते की मी काय करू मग? तेव्हा जानकी लगेच बोलते की अगं तू शेवटी बायको आहे त्या सारंग सरांची, तू सारंगला शोधायला बाहेर पडली असती असं पण जानकी ऐश्वर्याला बोलत असते. अगं तू नाटकं तर इतकेच काही छान करते, आईंसमोर काय करते की सारंग भाऊजींची तुझ्या मनामध्ये किती काळजी आहे, प्रेम आहे असं तू त्या आईंना दाखवतेस. तुझ्या मनामध्ये काय चाललं ना ते मला सर्व समजतंच बरं का ऐश्वर्या. तुमच्या दोघांमध्ये काय सुरू आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तुमच्या अगोदर सारंग भाऊजी इतके काही चांगले होते आणि तुझ्याशी ते लग्न करून फसले असं जानकी ही ऐश्वर्याला जेव्हा बोलत असते तेव्हा ऐश्वर्या लगेच बोलते की तुझी ही फुकटची बडबड ऐकायला मी इथे थांबलेली नाही आहे. तेव्हा जानकी लगेच बोलते की जेव्हा सत्य समोर असतं ना ते माणसाला खूप पुढे घेऊन जातं आणि जे खोटं असतं ना ते माणसाला खड्ड्यात नेऊन टाकतं. तुला आता हे सर्व संकटात घेऊन जाणार आहे बघ तू. तुझा खरा चेहरा नाही सर्वांसमोर आला तर मी नावाची जानकी नाही असं जानकी जे आहे ती आता या ऐश्वर्याला बोलत असते आणि ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. पुन्हा जानकी ही तिथून गेल्यानंतर ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की ही नेमकं अशी का बोलते, नेमकं सारंगने यांना तर सामील नसं केलं ना त्यांच्या प्लॅनमध्ये असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. इकडे सारंग आणि आपला सौमित्र हे दोघे या इन्स्पेक्टरला भेटायला येतात आणि बोलतात की खरोखर एकच नंबर प्लॅन केला तुम्ही, खूप छान ॲक्टिंग केली. तेव्हा आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अजूनपर्यंत आम्ही अशी खोटी माहिती कधीच दिली नाही कुणाला. मला फार वाईट वाटलं हो, मला हे सर्व तुमच्यामुळे करावं लागलं. मी हे ऋषिकेश दादांच्या सांगण्यावरून केलं, बाकी काही नाही. मला खात्री आहे हे सर्व केल्यानंतर जे काही सत्य आहे ते समोर येईलच ना. तेव्हा आता हा आपला सारंग लगेच बोलतो की हे सर्व त्या ऐश्वर्यानेच केलं, मला माहीत होतं असं पण इकडे सारंग जो आहे तो ह्या आपल्या सौमित्रासमोर इन्स्पेक्टरला बोलत असतो. सौमित्र बोलतो की आता कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. त्यावेळेस इकडे हा सारंग बोलतो की आपल्याला जानकी वहिनींची आई लताबाई कुठे आहे ना हे सुद्धा सर्व सत्य समजेल. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, परंतु आता पुढे काय करायचं? तेव्हा आपली अवंतिका तिथे येते. अवंतिका लगेच बोलते की आता आपल्याला पुढे काय करायचं हे सर्व मीच करणार आहे, असं अवंतिका बोलत असते. तेव्हा सारंग लगेच आता या अवंतिकाला बोलतो की काय वहिनी, आता तुम्ही सर्व राग माझ्यावर काढणार आहे की काय? तेव्हा इकडे अवंतिका बोलते की सारंग भाऊजी, मी तुमचा अगदी मस्त मेकअप करणार आहे. मेकअप म्हणजे तो शूटिंगचा आहे तसला नाही बरं का, आपला थोडासा हटके मेकअप असणार आहे, असं पण ही अवंतिका जी आहे ती आता ह्या सारंगला बोलत असते. आपण जे काही नाटक करणार आहे ना ते थोडंसं पटायला पाहिजे असं नाटक करायचं आहे आपल्याला. तुमचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे, तुमच्या चेहऱ्यावरती रक्त जखमा ह्या दिसायलाच पाहिजे ना त्या ऐश्वर्याला, त्यामुळे आपल्याला हा सर्व प्लॅन करायचा आहे, असं अवंतिका ही सारंगला बोलत असते. तेव्हा सारंग बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता अवंतिका बोलते की तुमच्या चेहऱ्यावरचा खरा रंग जो आहे तो आपल्याला तिला दाखवायचा आहे आणि तिचा खरा रूप रंग जो आहे तो आपल्याला समोर आणायचा आहे. असा मेकअप करणार आहे सारंग भाऊजी मी तुमचा, त्या ऐश्वर्याला धक्काच बसला पाहिजे, असं अवंतिका ही सारंगला बोलत असते. चला पटकन सारंग भाऊजी, वाट कसली बघताय, असं म्हणत ही अवंतिका इकडे सारंगला मेकअप करण्यासाठी घेऊन जाते. इकडे अवंतिका तिथून गेल्यानंतर सौमित्र हा इन्स्पेक्टरकडे खूप खुश होऊन बघत असतो. दुसरीकडे ऐश्वर्या ही रूममध्ये बसलेली असते. त्यानंतर ती मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असते आणि आपल्या मनाशी बोलते की नवीन नंबरवरून SMS आलाय वाटतं. ज्या प्रॉपर्टीवर सगळ्यांचा डोळा आहे ती रणदिवेंची जी काही प्रॉपर्टी आहे ती तुझ्याजवळ ठेवणं ते खूप तुला हानिकारक असणार आहे. त्या प्रॉपर्टीबद्दल काही डील करायचं असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट कर, असा SMS या ऐश्वर्याच्या मोबाईलवरती आलेला असतो. इकडे आता आपली ही जी काही आजी आहे, आजी लगेच इकडे घरी आलेली असते. गुलाब आजीला घरात घेऊन येतो. आजी लगेच खूप मोठमोठ्याने रडते आणि माझा सारंग कुठे आहे, माझा सारंग कुठे आहे असं म्हणत आजी रडत आतमध्ये येते. तर सुमित्राला ती आजी मिठी मारते आणि बोलते की माझा सारंग कुठे आहे रे. ऋषिकेश बोलतो की आजी तू टेन्शन घेऊ नको, बघू आपण कुठेतरी. तेव्हा आता सुमित्रा ही डोळे पुसते. तेव्हा आता ही आजी बोलते की तू स्वतः जाऊन शोध सारंगला आणि घरी घेऊन ये. ऋषिकेश बोलतो की हो आजी, मी त्याला शोधून घरी घेऊन येणार आहे. आता जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता सारंग भाऊजीला तर काहीच झालेलं नाही आहे, फक्त ऐश्वर्याचं खरं रूप समोर आणण्यासाठी हे सर्व नाटक करावं लागतंय, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलत असते. जानकी बोलते की खरोखर ह्या गोष्टीचा त्रास जो आहे तो सर्वांना खूप होतोय, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर ऋषिकेश जो आहे तो आजीला बोलतो की आजी तू थोडा वेळ आराम कर, तू आत्ताच प्रवासातून आली. तर इकडे ही गुंडी कुठे आहे, गुंडी कुठे आहे असं आजी ही आता रडत रडत इकडे ऐश्वर्याच्या रूमकडे निघते. तर जानकी बोलते की ती रूममध्ये आहे. आता जानकी असं बोलताच इकडे आजी बोलते की नाही, मी जाते एकटी, तू नको येऊ. आता इकडे आजी लगेच ऐश्वर्याकडे गुंडी गुंडी करत रडत तिकडे रूमकडे निघते. आता ही जानकी लगेच या आपल्या ऋषिकेशसमोर येते. इकडे सुमित्रा बोलते की मी मंदिरामध्ये जाऊन येते, म्हणजे तिच्या आशीर्वादाने सारंग नक्कीच आपल्या घरी येईल असं पण इकडे आजी बोलत असतात. तेव्हा आता इकडे नाना काही या सुमित्राला मंदिरामध्ये जाऊन देत नसतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो की जाऊ द्या अहो नाना, तिची इच्छा आहे तर तिला जाऊ द्या मंदिरामध्ये असं म्हणत नाना बोलतात की मी पण जातो तिच्याबरोबर. आता नाना व सुमित्रा दोघेही मंदिरामध्ये निघालेले असतात. इकडे जानकी थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. दुसरीकडे आता ही ऐश्वर्या रूममध्ये असते आणि ती विचार करू लागते की नेमकं हा SMS कोणी पाठवला असेल. आता इकडे ही आजी रडत रडत तिथे येते आणि या ऐश्वर्याला बोलते की अगं माझा गुंडा कुठं गेला, अगं माझा सारंग घरात नाही आहे, तुझी काय अवस्था झाली असेल ही मी समजू शकले असं म्हणत आता आजी या ऐश्वर्याला मिठी मारते आणि खूप रडू लागते. अगं तू आई होणार आहेस ही जेव्हा बातमी मला समजली तेव्हा मी खूप खुश झाले आणि नंतर काय ऐकू आलं हे असं पण ही आजीची आहे ती आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते आणि खूप रडत असते. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलते की आपला सारंग जो आहे ना तो नक्कीच सापडेल. तुला खरं सांगू का, माझ्या सारंगला बघायला माझे डोळे जे आहे ते एकदम आसुसलेले आहेत. माझा गुंडा जो आहे मला कधी दिसेल, माझा सारंग कधी दिसेल असं पण आजी आता ऐश्वर्याच्या मिठीमध्ये पडत असते आणि खूप रडत असते आणि बोलत असते. तर दुसरीकडे अवंतिका ही आता ह्या आपल्या सारंगचा मेकअप करत असते. त्याला डोळे उघडण्यासाठी सांगते आणि समोर आरसा ठेवते आणि बोलते की बघा भाऊजी, आता ह्या सारंगच्या कपाळाला चांगल्याच जखमा रक्त लावलेलं असतं आणि ते सर्व बघून सारंग बोलतो की अवंतिका वहिनी, अहो तुम्ही काय खरोखर अगदी लागल्यासारखंच केलं आहे, कमाल केली वहिनी, तुम्ही काय मस्त मेकअप केला आहे माझा. आता अवंतिका बोलते की भाऊजी तुम्ही जर घाबरलात तर सक्सेसफुल झाला आपला प्लॅन. तेव्हा सारंग बोलतो की अहो वहिनी, इतका काय मस्त मेकअप केला आहे तुम्ही माझा, खरोखर मला खूप आवडला. आता अवंतिका लगेच बोलते की आता तुम्हाला ऐश्वर्या काय, ऐश्वर्याचा बापसुद्धा बघून घाबरेल असं बघितल्यावर, असं अवंतिकाही सारंगला बोलते. मग आता सारंग लगेच बोलतो की वहिनी, आईने जर मला अशा परिस्थितीत बघितलं तर आई घाबरणार नाही ना? अहो मला तीच खूप काळजी वाटते, आईला काय वाटेल हे असं बघितल्यावर, तिची काय अवस्था होईल. तेव्हा अवंतिका बोलते की तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, आई तुम्हाला इथे बघायला येणार नाहीच आहे.
मी आत्ता जानकी वहिनीशी बोलले की मी त्यांना सर्व सत्य सांगितलं, त्या इथे येणार नाहीच आहे तुम्हाला बघायला, आम्ही फक्त इथेच आहोत, तुम्हाला फक्त ऐश्वर्याच एकटी बघायला येणार आहे असं पण अवंतिका ही सारंगला बोलते. ऐश्वर्या बघा तुम्हाला कशी बघायला येते ते, ती येणार म्हणजे येणार असं पण ही अवंतिका जी आहे ती सारंगला बोलत असते आणि सारंग आता ह्या अवंतिकाकडे बघत राहतो. इन्स्पेक्टर जे आहे ते सौमित्र बरोबर इकडे ह्या रणदिवेंच्या घराच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा आपल्या ह्या ऋषिकेशचं लक्ष त्यांच्याकडे जातं. ऋषिकेश लगेच सौमित्राला विचारतो की सारंग सापडला की नाही. तेव्हा जानकी लगेच बोलते की भाऊजी बोला ना, तुम्ही काहीच बोलत का नाही. आजी लगेच तिथे येतात आणि सौमित्राला विचारतात की सांग रे माझा गुंडा कुठे आहे. तेव्हा सौमित्र हा रडू लागतो. सौमित्र लगेच बोलतो की वहिनी वहिनी आपला सारंग असं म्हणत हा सौमित्र खूप रडत असतो. तर जानकी बोलते की अहो भाऊजी पटकन सांगा ना काय झालं. ऋषिकेशसुद्धा इन्स्पेक्टरला बोलतो की काय झालं. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की इन्स्पेक्टर काय झालं सांगा. तर इकडे आता ही ऐश्वर्या ही इन्स्पेक्टरकडे बघते आणि इन्स्पेक्टर बोलतात की नदीच्या कडेला सारंगची बॉडी आम्हाला मिळाली. आता असं बोलताच ऐश्वर्या दोन्ही हात आपल्या तोंडाला हात लावते आणि आपल्या मनाशी बोलते की आता मला रडायचं नाटक करावंच लागेल, नाहीतर यांचा माझ्यावर डाऊट येईल असं म्हणत इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की नाही नाही, हे सर्व शक्य नाही आहे, हे होऊ शकत नाही, सारंग असं कुठे जाऊ शकत नाही आम्हाला सोडून. इन्स्पेक्टर तुम्ही खोटं बोलताय, सौमित्र भाऊजी तुम्ही पण खोटं बोलताय, हे असं होऊ शकत नाही, जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत हे काहीच होऊ शकत नाही असं पण इकडे ही ऐश्वर्या इन्स्पेक्टरला बोलत असते. तेव्हा आजी लगेच बोलतात की माझ्या सारंगला काही झालेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे सौमित्र बोलतो की नाही आजी, अगं आजी आपला सारंग गेला असं जेव्हा सौमित्र हा बोलत असतो तेव्हा ऋषिकेश आणि जानकी तोंडालाच हात लावतात. इकडे सौमित्र खूप रडत असतो. ऋषिकेश बोलतो की अरे सौमित्र तू हे काय बोलतोस, तू नीट बघितलंस का ती सारंगची बॉडी आहे म्हणून, तो आपला सारंगच आहे का? तेव्हा सौमित्र बोलतो की हो आपला सारंगच आहे दादा तो. डॉक्टर बोलतात की अहो बॉडीची ओळख पटण्यासाठी आम्हाला ऐश्वर्याला तिथे न्यावंच लागणार आहे, कारण त्या त्यांची पत्नी आहेत. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की ठीक आहे येते मी बॉडी बघायला असं पण ऐश्वर्याही म्हणते आणि तिला आता सौमित्र इन्स्पेक्टर हे ऐश्वर्याला घेऊन इकडे बॉडीची ओळख पटवण्यासाठी घेऊन जातात. जानकी व ऋषिकेशसुद्धा त्यांच्याबरोबर जातात. त्यानंतर इकडे आता ही आजी तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते, सुमित्रा पण खूप काळजी करत असते. सर्वजण इकडे आपल्या सारंगची बॉडी बघण्यासाठी हॉस्पिटलच्या तिथे आलेले असतात. ऐश्वर्या ही सर्वांच्या पाठीमागून असते, अवंतिका पण असते, सौमित्र पण असतो, जानकी ऋषिकेश पण असतात. सर्वजण ह्या बॉडीच्या जवळ आलेले असतात. जानकी तर आपल्या तोंडाला साडीचा पदर लावते आणि अवंतिकाकडे बघते. आता ऐश्वर्या तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. जानकी ऋषिकेशला बोलते की मला खूप भीती वाटते, सारंग भाऊजी खूप चांगले होते असंही जानकी थोडंसं रडण्याचं नाटक करत बोलत असते.
की आता ऋषिकेशच्या मिठीत पडते आणि रडू लागते. ऋषिकेशसुद्धा थोडंसं नाटक करून या जानकीला आधार देत असतो. इकडे अवंतिकासुद्धा आपल्या सौमित्रच्या मिठीमध्ये पडते आणि बोलते की मी आता राखी कुणाला बांधू, असं पण ही अवंतिका रडत बोलत असते. ऐश्वर्या मात्र सर्वांकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की हे खरोखर एवढे का रडतात, खरोखर सारंग हा गेला की काय, असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. तेव्हा आता इन्स्पेक्टर ह्या ऐश्वर्याला बोलतात की बघा बरं एकदा तुम्ही बॉडी चेक करून हे सारंगचीच बॉडी आहे की काय. आता ऐश्वर्या हळूहळू त्या बॉडीजवळ येते. सर्वजण त्या बॉडीच्या जवळच आसपास उभे असतात. आता ऐश्वर्या ही अगदी सारंगच्या जवळ आलेली असते. वर कपडा टाकलेला असतो. आता ऐश्वर्या ती आपल्या हाताने कपडा बाजूला करणार असते. ऐश्वर्याची काही हिंमत होत नसते. ऐश्वर्या थोडासा हात त्या कापडावर नेते, पुन्हा बाजूला घेते आणि आता पुन्हा तो कपडा जो आहे तो हळूच ती बाजूला करते. कपडा बाजूला करता सारंगचीच बॉडी आहे हे ऐश्वर्याला दिसतं. इकडे जानकी ऋषिकेश खूप मोठमोठ्याने रडत असतात. सौमित्र व अवंतिका पण रडायला लागतात. परंतु आता इकडे ऐश्वर्या ही लगेच सारंग सारंग असं म्हणत रडू लागते आणि बोलते की अहो हे काय झालं तुम्हाला, उठा ना सारंग, अहो सारंग उठा ना, असं म्हणत ऐश्वर्या आता रडण्याचं नाटक करत असते. तेव्हा अवंतिका व जानकी जे आहेत ते दोघी एकमेकींकडे बघतात. आता ही ऐश्वर्या लगेच तेथून पळून बाहेर निघून जाते आणि साडीचा पदर लावून लावून रडत असते आणि सारंग सारंग म्हणत इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर निघून येते. तेव्हा आता इकडे जानकी जी आहे ती हळू सारंगजवळ येते आणि बोलते की ती बाहेर गेली. आता इकडे सारंग लगेच बोलतो की एवढी जोरात किंचाळली, अहो मला तर खूप त्रास झाला, असं सारंग या जानकीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये अवंतिका ही बाहेर ऐश्वर्याला बघायला जाते. त्यानंतर नाकामध्ये जे काही कापसाचे बोळे घातलेले असतात ते आता ही सारंग बाजूला काढतो आणि बोलतो की माझा श्वास रोखला हो, काय करू. तेव्हा आता इकडे जानकी लगेच देवाचं दर्शन घेते आणि बोलते की हा प्लॅन आपला सक्सेसफुल झाला. आता हा सारंग बोलतो की हो वहिनी, खरोखर सक्सेसफुल झाला. सौमित्र व अवंतिकासुद्धा खूप खुश होतात. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतो की एवढ्या वर्षी मी ड्युटी केली परंतु हे सर्व पहिल्यांदाच मी करतो, असं पण हा इन्स्पेक्टर हे सर्वांना बोलत असतो. तेव्हा जानकी बोलते की इन्स्पेक्टर खरोखर तुमचे आभार मानते, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं, तुमची खूप मदत झाली आम्हाला, असं पण ही जानकी आता इन्स्पेक्टरला बोलत असते की अरे सारंग तू उठू नकोस, खाली झोप, ती येईल. तेव्हा जानकी बोलते की ती कधीच येणार नाही आतमध्ये, मी तिला चांगली ओळखते, ती बघा बाहेर कशी उड्या मारत असेल. आणि खरोखर मित्रांनो ही ऐश्वर्या बाहेर जाते आणि खूप हसू हसू उड्या मारू लागते आणि बोलते की बरं झालं सारंग गेला, आता ही प्रॉपर्टी ह्या रणदिवेंची सर्व माझीच होणार, असं ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. बोलते की तिचे हसलेले दात जे आहे ना मी तिच्याच घशात घालणार आता, असं पण इकडे जानकी सर्वांसमोर बोलत असते. बोलतो की हो जानकी, मला पण माहीत आहे ती ऐश्वर्या अशीच आहे.
आता मी आलोच बाहेरून असं म्हणत ऋषिकेश लगेच बाहेर जातो. जानकी, सौमित्र, अवंतिका हे सारंगजवळ असतात. इन्स्पेक्टर बोलतात की आपण सर्वांनी इथे थांबायला नको, तिला संशय पण येऊ शकतो त्या ऐश्वर्याला. तर सारंग बोलतात की हो. इन्स्पेक्टर बोलतात ते बरोबर आहे. सारंग आपल्या अवंतिका वहिनींना बोलतो की अहो खरोखर इतका काय मस्त मेकअप केलाय वहिनी तुम्ही, असं पण सारंग या अवंतिकाचं खूप काही कौतुक करत असतो. तर अवंतिका सौमित्र बाहेर जातात. इकडे जानकी व सारंगच आतमध्ये असतात. जानकी बोलते की खरोखर सारंग भाऊजी तुम्ही ठीक आहात का? तेव्हा सारंग हो वहिनी असं बोलतो. तेव्हा इकडे जानकी बोलते की थोडंसं काजळ काढते आणि सारंगच्या कानाच्या पाठीमागे लावते आणि बोलते की तुम्हाला दृष्ट नको कुणाची लागायला, स्वप्नातही हे असं घडू नये असं पण इकडे जानकी सारंगला बोलते. वहिनी फक्त त्या आपल्या ऐश्वर्याला शिक्षा द्यायची आहे एवढंच झालं पाहिजे. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरी सर्वजण येतात. ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलतो की सारंग जेव्हा जिवंत होता तेव्हा त्यांनी मला सर्व सत्य सांगितलेलं आहे, त्यामुळे जी काही प्रॉपर्टी आहे ती मी तुझ्या नावावर एवढ्या सहजासहजी होऊन देणार नाही आहे असं ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलत असतो. आणि घरी आल्यानंतर इकडे सारंगचा जो काही फोटो आहे तो घरामध्ये ठेवलेला असतो. सर्वजण दर्शन घेत असतात. ऐश्वर्याच्या डोक्याला टिकली नसते. ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं सारंग जग सोडून गेला हे आईला का समजून देत नाही आहे असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, आता या ऐश्वर्याने व्हाईट साडी घातलेली असते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.